विक्रम संवत दोन हजार ब्याऐंशी. नर्मदेचे प्रातःकाल दर्शन. श्री क्षेत्र नर्मदा तट मर्कटेश्वर महादेव. दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तिथी सप्तमी तिथी, भाद्रपद मास कृष्ण पक्ष. माऊली नर्मदाचे पार प्रातः दर्शन. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे. पतित पावन पुण्यसलिला नर्मदा, सारे जगाचे कल्याण कर. देवी नर्मदे, विश्वाचे कल्याण कर. नर्मदे हर हर जीवनभर कल्याण कर, कल्याण कर.